नमस्कार, मी ॲडव्होकेट विजय वाळुंजकर. आपण बघताय कायदा आणि मी. माझ्या मागच्या व्हिडिओ क्लिपमध्ये आपण भोगवटदार नंबर एक, दोन, तीन, चार याची थोडक्यात माहिती घेतली होती. त्यामध्ये मी असंही बोललेलो होतो की भोगवटदार नंबर दोन याचे बरेच प्रकार आहेत. त्यातले आज आपण एक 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 प्रकार पाहणार आहोत. जवळजवळ एकूण आज अखेर भोगवटदार वर्ग दोन मध्ये माझ्या माहितीप्रमाणे एकूण सोळा प्रकार आहेत. त्यापैकी पहिला प्रकार आपण भोगवटदार नंबर दोन मधले जे एकूण सोळा आहेत त्यातला पहिला प्रकार आपण आता पाहूया. तर भोगवटदार वर्ग दोन मध्ये पहिला जो प्रकार आहे तो पहिला प्रकार असा आहे की मुंबई कुळ कायद्याखाली बत्तीस ग अन्वये जर कुळाला कुळ कायद्याखाली जमीन जर विक्री केलेली असेल तर आपल्याला माहिती आहे की मुंबई कुळ कायद्यातल्या त्रेचाळीस अन्वये पूर्व परवानगी घेतल्याशिवाय त्या कुळाला त्या जमिनीची जरी मालकी मिळालेली असली तरी विक्री करता येत नाही. त्यामुळं त्याची भोगवटदार वर्ग दोन मध्येच गणना होते. परंतु त्याचा एक पुन्हा पोटभाग म्हणजे वर्गवारी नंबर ती अशी केलेली आहे की भोगवटदार वर्ग दोन एक क कंसात परत एक ही जी वर्गवारी केलेली आहे ती भोगवटदार वर्ग दोन मधल्या पहिल्या प्रकाराची आहे. त्यानंतर भोगवटदार वर्ग दोन मधला जो दुसरा प्रकार आहे तो दुसरा प्रकार म्हणजे आपल्याला माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जमिनी या वतनाच्या तरी आहेत किंवा इनामाच्या जमिनी आहेत. अर्थात त्यामध्ये देवस्थान जमिनी वगळल्या तर बाकीच्या इनाम जमिनी, वेगवेगळ्या प्रकारचे इनाम आहेत, ते इनाम जमिनी आणि वतनाच्या जमिनी या ज्या आहेत याची प्रतवारी, याची वर्गवारी भोगवटदार वर्ग दोन मधील एक क कंसात दोन अशी त्याची वर्गवारी संक्षिप्तामध्ये केलेली आहे. आता आपण भोगवटदार वर्ग दोन मधील वर्गवारी तीन पाहूया. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट च्या विविध ज्या काही योजनांतर्गत प्रदान, अतिक्रमण, नियमानुकूल केलेल्या काही ज्या जमिनी आहेत, उदाहरणार्थ भूमिहीन लोकांना, शेतमजुरांना, स्वातंत्र्य सैनिकांना या ज्या जमिनी आहेत या जमिनीची प्रतवारी भोगवटदार वर्ग दोन एक क तीन अशी संक्षिप्तामध्ये वर्गवारी केलेली आहे.
त्यानंतर आपण भोगवटदार वर्ग दोन मधली चौथी जी वर्गवारी केलेली आहे ती चौथी वर्गवारी ही अशी केलेली आहे की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट साली या ज्या काही जमिनी आहेत त्या जमिनी जर विविध योजनांतर्गत गृहनिर्माण संस्थेला, औद्योगिक आस्थापनेला किंवा शैक्षणिक संस्थेला किंवा विशेष वसाहत प्रकल्प वगैरे काही असतील तर अशा संदर्भातल्या जर या जमिनी असतील तर त्याला भोगवटदार वर्ग दोन मधल्या एक क कंसात चार अशी वर्गवारी केलेली आहे. भोगवटदार वर्ग नंबर दोन मधली वर्गवारी पाच जर आपण बघितली तर त्यामध्ये आपल्याला असं दिसून येईल की पूर्वी एकोणीसशे एकसष्ट साली महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र ॲग्रिकल्चरल सिलिंग ॲक्ट नावाचा एक कायदा काढला होता आणि त्या कायद्याखाली ज्या शेतकऱ्याची जमीन अतिरिक्त आहे ती जमीन महाराष्ट्र शासन काढून घेतल्यानंतर म्हणजे कमाल मर्यादेपेक्षा जास्त जमीन जर त्यांनी धारण केलेली असेल एखाद्या शेतकऱ्याने तर ती शासनाकडे वर्ग केली जात असते आणि त्याचं वितरण सर्वसामान्य शेतकऱ्यांना जेव्हा महाराष्ट्र शासनाकडून कलेक्टर मार्फत केलं जातं तर त्या जमिनीची वर्गवारी भोगवटदार वर्ग दोन मधील एक क पाच अशी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे भोगवटदार वर्ग दोन मधील वर्गवारी सहा जी केलेली आहे ती अशी केलेली आहे की महानगरपालिका असू दे, नगरपालिका असू दे किंवा विविध प्राधिकरण असू दे, त्यांच्या आराखड्यामध्ये समावेश असलेल्या ज्या काही जमिनी आहेत अथवा ग्रामपंचायतीकडे चराऊ रान अथवा इतर प्रयोजनासाठी ज्या काही जमिनी बहाल केलेल्या असतील त्या संक्षिप्तामध्ये भोगवटदार वर्ग दोन एक क सहा अशी वर्गवारी केलेली आहे. भोगवटदार वर्ग दोन च्या सातव्या भागाकडे आपण आलो तर त्यात आपल्याला असं दिसून येईल की ज्या काही देवस्थानच्या महाराष्ट्रामध्ये देव जमिनी आहेत या सर्व देवस्थान जमिनीला भोगवटदार वर्ग दोन एक क सात अशी वर्गवारी केलेली दिसून येते.
त्यानंतर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम छत्तीस अ अन्वये ज्या काही आदिवासी खातेदारांच्या जमिनी आहेत त्यांची वर्गवारी भोगवटदार वर्ग दोन एक क आठ अशी केलेली आहे. त्यानंतर भोगवटदार वर्ग दोन मधील महाराष्ट्र पुनर्वसन कायद्याखाली महाराष्ट्र पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवला जो कायदा करण्यात आला त्याच्या कलम सोळा अन्वये ज्या काही जमिनी प्रदान करण्यात आल्या विविध लोकांना त्याची वर्गवारी भोगवटदार वर्ग दोन एक नऊ अशी करण्यात आली. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या ज्या ज्या काही जमिनी भाडेपट्ट्याने सर्वसामान्य लोकांना दिलेल्या आहेत, अगर दिलेल्या असतील, त्याची वर्गवारी भोगवटदार वर्ग दोन एक क दहा अशी केलेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की विनोबा भावेंनी भूदान चळवळ सुरू केलेली होती व ग्रामदान, तर त्याला अनुसरून जर भूदान चळवळीच्या मध्ये जर एखादी जमीन एखाद्या शेतकऱ्याला बहाल केलेली असेल तर त्याची वर्गवारी भोगवटदार वर्ग दोन एक क अकरा अशी केलेली आहे. त्यानंतर दोन महत्त्वाचे कायदे आहेत. एक म्हणजे खाजगी जी काही जंगले किंवा वने आहेत महाराष्ट्र शासनाची, महाराष्ट्र खाजगी वने किंवा महाराष्ट्र सेलिंग ॲक्ट, या दोन्ही कायद्याखाली जी जी काही प्रकरणे प्रलंबित आहेत अजून त्याबद्दल न्याय निर्णय निश्चित झालेला नाही, अशी जी प्रकरणं आहेत आणि अशा ज्या जमिनी आहेत या जमिनींची वर्गवारी भोगवटदार वर्ग दोन एक क बारा अशी करण्यात आलेली आहे. त्यानंतर भूमिदारी हक्कान्वये ज्या जमिनी प्राप्त झालेल्या आहेत त्यांची वर्गवारी भोगवटदार वर्ग दोन एक क तेरा अशी करण्यात आलेली आहे.
आणि महाराष्ट्र शेत जमीन धारणेची कमाल मर्यादा एकोणीसशे एकसष्टचा जो कायदा आहे तेव्हा कमाल क्षेत्रापेक्षा अधिक क्षेत्र धारण करण्या केलेल्या असल्यास एखाद्या क्षेत्रात तर त्याची वर्गवारी भोगवटदार वर्ग दोन एक क चौदा मध्ये केलेली आहे असे आपल्याला दिसून येते. आपण भोगवटदार वर्ग दोनच्या एकूण चौदा वर्गवारी पाहिल्या. या चौदा वर्गवारी महाराष्ट्र शासनाने तारीख सतरा तीन दोन हजार बाराच्या शासन निर्णयानुसार हे एकूण चौदा प्रकार अंतर्भूत केलेले होते. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने हे चौदा अंतर्भूत केलेल्या वर्गवारी खेरीज तारीख पंधरा तीन दोन हजार एकवीस रोजी पुनश्च एक शासन निर्णय का-, काढण्यात आला व त्या शासन निर्णयानुसार त्याच्या आणखी दोन वर्गवारी समाविष्ट करण्यात आल्या. त्यातली पहिली वर्गवारी अशी आहे की भूमी संपादन कायदा जो आहे त्या कायद्यान्वये ज्या संपादित केलेल्या जमिनी असतात त्या संपादित केलेल्या जमिनी या भोगवटदार वर्ग दोन एक क पंधरा मध्ये केलेल्या आहेत. वर्ग शेवटची वर्गवारी म्हणजे वक्फ जमिनी ज्या आहेत, वक्फ म्हणजे आपल्याला माहिती आहे की permanent dedication of the property अशी त्याची व्याख्या आहे. म्हणजे जी अर्पण केलेली असते कायमस्वरूपी मुस्लिम कायद्यामध्ये ती वक्फ बोर्डाची वक्फ जमीन ह्या सगळ्या भोगवटदार वर्ग दोन एक क सोळा मध्ये करण्यात आलेली आहे. अशा रीतीने भोगवटदार वर्ग दोन मध्ये महाराष्ट्र शासनाने एकूण सोळा प्रकारच्या वर्गवाऱ्या केलेल्या आपल्याला दिसून येतात. ह्या वर्गवाऱ्या सर्वसामान्य लोकांना माहीत व्हाव्या, विशेषतः उदयोन्मुख विधिज्ञांना याची माहिती असणं आवश्यक आहे, म्हणून मी खास हा व्हिडिओ केलेला आहे. तरी हा व्हिडिओ आपल्याला सगळ्यांना आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.